दोन हजार सव्वीसच्या टी वीस विश्वचषकासाठी वीस संघांची नावे निश्चित झाली. भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त यजमानपदाखाली दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला टी वीस विश्वचषक स्पर्धा खेळवली जाईल. या मेगा स्पर्धेत एकूण वीस संघ सहभागी होतील, ज्यामध्ये काही संघांची नावे दोन हजार चोवीसच्या टी वीस विश्वचषक स्पर्धेतून निश्चित करण्यात आली होती, तर उर्वरित संघ पात्रता फेरीतून आपले स्थान निश्चित करत होते. पूर्व आशिया पॅसिफिक पात्रता दोन हजार पंचवीस मधून तीन संघांची नावे निश्चित केली जाणार होती, ज्यामध्ये पंधरा ऑक्टोबर रोजी नेपाळ आणि ओमानने त्यांचे स्थान निश्चित केले. त्यानंतर एकूण एकोणीस संघांची नावे अंतिम करण्यात आली. आता युएईनेही मेगा स्पर्धेसाठी आपले स्थान निश्चित केले आहे, ज्यामध्ये दोन हजार सव्वीसच्या टी वीस विश्वचषकात सहभागी होणाऱ्या सर्व वीस संघांची नावे अंतिम करण्यात आली आहेत. सोळा ऑक्टोबर रोजी अल्मेरात क्रिकेट मैदानावर पूर्व आशिया पॅसिफिक क्वालिफायर दोन हजार पंचवीसचा सुपर सिक्स सामना युएई आणि जपान यांच्यात खेळवण्यात आला. नाणेफेक जिंकल्यानंतर युएईने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि जपानला वीस षटकात एकशे सोळा धावांवर रोखले. दोन हजार सव्वीसच्या टी वीस विश्वचषकासाठी सर्व वीस संघांवर एक नजर. भारत, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण Africa, Afghanistan, Bangladesh, America, West Indies, Ireland, New Zealand, Pakistan, Canada, Italy, Netherlands, Namibia, Zimbabwe, Nepal, Oman, U A E.